एकीकडे निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्यासाठी अतिशय दुःखद बातमी आलेली आहे. मंडळी, उद्धव ठाकरे यांच्यासाठी भारतीय जनता पक्षाने जे चक्रव्यूह रचले त्या चक्रव्यूहामध्ये भारतीय जनता पक्षाच्या गळाला लागले ते म्हणजेच एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाने आपला डाव साधला आणि एकनाथ शिंदे यांचं महत्त्व जास्त वाढू लागलं तर अजित पवार यांना सोबत घेतलं. या सगळ्या काही गोष्टी घडत असताना कोणी निष्ठावंत राहिला, कोणी सत्तेसाठी गेला. उद्धव ठाकरे यांच्यासाठी लढणारे असंख्य कडवट शिवसैनिक पुन्हा त्याच ठिकाणी राहिले. मात्र आज एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे जरी वेगवेगळे असले तरी भारतीय जनता पक्षाने आपला जो डाव टाकला होता त्या डावामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. या ठिकाणी सगळीकडे भारतीय जनता पक्ष वाढवण्याच्या हालचाली करत असतानाच आता उद्धव ठाकरे यांच्यानंतर त्यांनी थेट एकनाथ शिंदे जे सरकारमध्ये सोबत आहेत, ज्यांच्यामुळे सरकार आपलं आलेलं आहे, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता एकनाथ शिंदेंचं महत्त्व कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षाने डावपेच आखले. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी निवडणूक लढवली जात आहे आणि या निवडणुकीची रणधुमाळी, कार्यकर्त्यांची धावपळ, अशा या कार्यकर्त्यांमध्ये निष्ठावंत कार्यकर्ते, ठाकरेंची बाजू घेणारे, ठाकरेंसाठी खंबीर लढणारे असे असंख्य नेते आजही उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत. आणि याच ठाकरेंच्या कार्यकर्त्याचा, नेत्याचा, पदाधिकाऱ्याचा आज दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या सेनेसाठी मोठा धक्का मानला जातोय. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे यामध्ये मनमाडमधून एक महत्त्वाची बातमी येते. या ठिकाणी सुहास कांदे असतील, या ठिकाणी भुजबळ असतील, यांच्या विरोधामध्ये ठाकरेंची साथ देणारा त्यांचा कडवट शिवसैनिक वाघमारे यांनी आज या ठिकाणी अखेरचा श्वास घेतला. हृदयविकाराच्या तीव्र झटक्यामुळे यांचा करुण अंत झाला. उद्धव ठाकरे अडचणीत असताना त्यांची साथ देणारे नितीन वाघमारे हे मनमाडमधील ज्येष्ठ आणि सक्रिय शिवसैनिक म्हणून परिचित. निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्यावर अचानक जाण्याचे ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना धक्का बसला. पक्षाचे स्थानिक नेते, कार्यकर्ते, नागरिक यांचे अखेरचे दर्शन घेण्यासाठी मोठी संख्या या ठिकाणी जमली होती. नितीन वाघमारे हे कडवट शिवसैनिक म्हणून ओळखले जातात. सध्या प्रभाग क्रमांक 10 ए मधून ते उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून या ठिकाणी निवडणूक लढवत होते. यामुळे आता त्यांच्या जाण्याने ठाकरेंना तर धक्का बसलाच आहे, मात्र मनमाडमधील एक हुरहुरणारी नेता आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात ठाकरेंच्या खांद्याला खांदा लढून ठाकरेंचा पक्ष वाढवण्यासाठी लढणारे नितीन वाघमारे आज या ठिकाणी याच जगाचा निरोप घेतलेला आहे. नितीन वाघमारे यांनी कोरोना काळात केलेली कामगिरी, त्यांच्या प्रभागातील त्यांची दमदार कामगिरी म्हणून त्यांच्याकडे एक कडवट शिवसैनिक म्हणून पाहिलं जातं. नितीन वाघमारे यांनी उद्धव ठाकरे यांच्यासाठी मनमाडमधली Shivsena ही त्यांच्या प्रभागात नव्हे तर संपूर्ण तालुक्यामध्ये काम करण्याची त्यांची धडपड आणि गेल्या ज्येष्ठ शिवसैनिकांपैकी एक शिवसैनिक म्हणून त्यांची ख्याती या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत होती. नितीन वाघमारे यांच्या जाण्याने प्रभाग क्रमांक 10 ए मध्ये आता ही जागा रिक्त राहील किंवा या ठिकाणी उमेदवार बदलावा लागेल. आता निवडणूक आयोग जो निर्णय घेईल त्या प्रक्रियेनुसार जावं लागेल. मात्र नितीन वाघमारे यांच्या जाण्याने Shivsena ठाकरे गटावरती दुःखाचा डोंगर सध्या कोसळलेला आहे. या कडवट शिवसैनिकाला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली आपण अर्पण करतोय.